आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
युवक शेती कामावर गेला, घरी परतलाच नाही. कळवण पोलिसात तक्रार दाखल, कुटुंबियांचा घातपाताचा आरोप. कळवण तालुक्यातील धाकटी कळवण येथील विठोबा गुलाब पवार हा युवक शेती कामासाठी गेला असता घरी परतला नाही. याबाबत त्याची आई सावित्रीबाई गुलाब पवार यांनी आज दिनांक 4 ऑक्टोबर रोजी कळवण पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. पोलिसांनी बेपत्ता प्रकरणाची नोंद करून तपास सुरू केलाय. दरम्यान अद्यापही विठोबा याचा मागमूस लागलेला नसल्याने संतापलेल्या कुटुंबियांनी व ग्रामस्थांनी कळवण पोलीस ठाण्यासमोर ठिय्या आंदोलन केले होते. विठोबा याचा घातपात झाल्याचा संशय कुटुंबियांनी व्यक्त केला होता. या आंदोलनामुळे कळवण शहरातील मुख्य मार्गावरील वाहतुकीस काही काळ अडथळा निर्माण झाला होता. पोलिसांकडून पुढील तपास सुरू असल्याची माहिती देण्यात आली. त्यानंतर ठिय्या आंदोलन मागे घेण्यात आले. लवकरच सदर युवकाचा शोध घेतला जाईल असा आशावाद कळवण पोलिसांनी व्यक्त केलाय. बागलाण वृत्तांतसाठी आनंद दाणी.